नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज मी माझ्या रोपवाटिकेमध्ये आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की आमचं रोप पडतंय, त्याच्यावर काहीतरी उपाय पाहिजे. जर उपाय जाणून घ्यायचा असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या रोपवाटिकेमध्ये आहे आणि ही पेरणी करताना मी बीज प्रक्रिया केलेली आहे. बीज प्रक्रियेमध्ये मी सायंट केमिकलचं डॉक्टर ग्रोथ हे प्रति किलो 10 ग्रॅम वापरलेलं होतं आणि आज साधारणपणे 25 दिवसाचं रोप आहे, तर हे कोणत्याही प्रकारचं पडलेलं नाही आणि याला तणनाशक देखील मी मारलेलं आहे. तणनाशक मी घेताना कमी प्रमाणात घेतलेलं होतं, त्याच्यामुळे हे गवत खराब झालेलं आहे. पण त्यामध्ये झिंक घेतल्यामुळं रोपाला कोणत्याही प्रकारचा झटका इथं बसलेला नाही. आता वळूया ज्या शेतकऱ्यांचे रोपे 20 दिवसाच्या पुढे आहे आणि ते रिमझिम पाऊस सुरू असताना पडलेले आहेत, तर त्याच्यावर नेमका काय उपाय करावा. तर शेतकरी मित्रांनो, वन बाय वन जर आपण आपल्या रोपवाटिकेवर उपचार केले तर कोणत्याही प्रकारची रोगराई आपल्या रोपवाटिकेवर येणार नाही. तर काय करायचं आहे, सगळ्यात पहिले मी तुम्हाला बीज प्रक्रियेसाठी सांगितलेलं जे डॉक्टर ग्रोथ आहे ते 20 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम घेऊन अगदी त्याची चिंब फवारणी आपल्या रोपामध्ये तुम्हाला करायची आहे. याच्यामध्ये जे NPK आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू देखील आहेत, ते आपल्या रोपवाटिकेमध्ये माती निरोगी करण्याचं काम करतं. माती निरोगी झाली म्हणजे आपलं रोप सुद्धा निरोगी बनेल आणि आपलं पडत चाललेलं रोप जे आहे ते जागच्या जागी थांबेल. जर शेतकरी मित्रांनो साधारण 30 दिवसाच्या पुढे जर रोपवाटिका गेली असेल तर मात्र तुम्हाला थोडीशी वेगळी ट्रीटमेंट करणं गरजेचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एकतर साफ पावडर घेणं गरजेचे आहे, ज्यामध्ये कार्बनडिझम आणि मँकोजेब आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, साफ पावडर जर तुमची फवारून गेली असेल तर त्याच्यानंतर तुम्ही इंडोफिलचं मर्जर देखील त्यामध्ये घेऊ शकतात आणि फवारणी करू शकतात. जर तुम्ही मर्जर देखील वापरला असेल तर तुम्हाला रेडोमिल हा एक ऑप्शन आहे, त्याच्यानंतर रोको हे एक बुरशीनाशक त्यामध्ये ऑप्शन आहे. हे जे बुरशीनाशक मी तुम्हाला सांगितले ते 20 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम घेऊन आपल्या रोपवाटिकेवर आपल्याला चिंब फवारणी काढायची आहे. त्यानंतरच आपली रोपवाटिका जी आहे ती पात पडण्यापासून वाचणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक मध्ये तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य घेणं गरजेचे आहे आणि ते म्हणजे चिलमिक्स कॉम्बी असेल किंवा BASF चं लिबरेल असेल, हे तुम्हाला 20 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम घेऊन ते देखील तुम्हाला या बुरशीनाशक बरोबर फवारणी करायची आहे. तर अशा प्रकारची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे.
याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करताना तुम्ही पाट पाण्यातून पंपाद्वारे ह्युमिक ऍसिड दिलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या जे मुळा आहेत त्या मुळांचा विकास होईल, पांढऱ्या मुळांची संख्या वाढेल आणि तुमच्या रोपाचं जे पोषण आहे ते 100% चांगल्या प्रकारे होईल. काही पुढे जाऊन शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही योग्य प्रकारे ट्रीटमेंट करू इच्छित असाल तर मात्र तुम्हाला मार्केटमध्ये जिंदा मिळतंय किंवा टेक्नोझेड मिळतंय, ते तुम्हाला पाट पाण्यातून पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे. त्याने देखील जमिनीतील बुरशी मरून जाते, मुळांची चांगली वाढ होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि आपल्या रोपाच्या पातीमध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळे आपली संपूर्ण रोपवाटिका हिरवीगार व्हायला मदत होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जरा मोठा झालेला आहे, पण तुम्ही डबल बघा, ज्यामधून तुम्हाला चांगली माहिती मिळाली आहे असं मला वाटतं. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती 100% तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलला भेट देणारे असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.